शंभर किलो जेव्हा तुम्ही युरिया टाकाल, शंभर किलो युरिया जेव्हा तुम्ही टाकाल तेव्हा छेचाळीस किलो त्यातून नत्र भेटते. तर छेचाळीस किलो नत्र पिकाला भेटते का? नाही भेटत. काय काय होत असलो?
जर उघडा टाकण्याच्या तर काय हवं तर उडते.
हवेत उडते. आणि
पाण्यामध्ये.
किती टक्के उडते? किती टक्के उडते?
जमिनीमध्ये म्हणजे आपण वरतच टाकतो ना.
शेणखत वरूनच टाकतो आपण आपलं हे रासायनिक खत. तर तुम्ही शक्यतो काय करा, खत देण्याची सगळ्यात योग्य पद्धत म्हणजे खत हे झाकूनच पडलं पाहिजे. कारण काय होते आता समजावून सांगतो बा. समजा जर तुम्ही युरिया उघडा दिला तर युरिया हे अमाइड फॉर्ममध्ये असते, ठीक आहे, आणि हे नंतर अमोनिकल फॉर्ममध्ये जाते. अमोनिकल फॉर्म हे गॅस गॅस असते, गॅस अमोनिकल फॉर्म हे गॅस आहे, म्हणजे हे सरळ सरळ हवेत उडून जाते आणि त्यानंतर त्याचं रूपांतर होते नायट्रेटमध्ये. तर पिकाला आवडणारे दोन दोन अमाइड फॉर्ममधलं पीक घेत नाही नत्र, कारण नत्र हवेत आहे. तुम्ही ऐक लहानपणी जर विज्ञान शिकले असेल तर नत्र हवेत बी आहे, ठीक आहे, पण नायट्रोजन हवेत आहे, पण ते नायट्रोजन झाड घेऊ शकत नाही, कारण ते अमाइड फॉर्ममध्ये आहे. हवेत जे आहे ते अमाइड फॉर्ममध्ये आहे. झाडाला पाहिजे एक तर अमोनिकल फॉर्ममध्ये, नाही तर नायट्रेट फॉर्ममध्ये. आणि जर तुम्ही युरिया उघडा दिला तर पहिले अमाइडचं फॉर्मेशन होते अमोनियामध्ये, आणि अमोनियामध्ये जर तुमचं फॉर्मेशन होत असेल ते जवळपास पंच्याहत्तर टक्के तुमचा युरिया उपकून जाते. उघडा दिला की पंच्याहत्तर टक्के युरिया वाया गेला म्हणून समजून घ्यायचं. म्हणजे समजून घ्या, समजा एक एका बॅग एक बॅग किती रुपयाची होती? तीनशे रुपयाची, बरोबर आहे. तीनशे रुपयाच्या बॅगमधले सात दोन चौदा सात त्रिक एकवीस, म्हणजे तुमचे जवळपास दोनशे तीस रुपये वाया गेले आणि फक्त सत्तर रुपयाचा युरिया तुमच्या झाडाला भेटला, असा त्याचा अर्थ होते. म्हणजे तुम्ही जे तीनशे रुपयाचं खत आणलं विकत, या तीनशे रुपयाच्या बॅगमधलं दोनशे तीस रुपयाचं खत हवेत उडून गेलं, तुम्ही जर उघडं दिलं असेल तर फक्त सत्तर रुपयाचा युरिया तुमच्या पिकाला भेटला, म्हणजे तुमचं दोनशे तीस रुपयाचं नुकसान आत्ताच झालं. अ
वरूनच टाकतो आम्ही दोन वर्ष.
वरून जर दिलं तर मी आज सांगितलं की दोनशे तीस रुपयाचं नुकसान तुमचं एका बॅगमध्ये आजच झालं, हे समजून घ्या. युरिया, खास करून युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅशच्या बाबतीत तसं नाही होत, पण युरिया हे शंभर टक्के उडून जाते, उडते म्हणजे उडतेच.